नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो आहे. आज रोजी आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की ओबीसीचे आरक्षण वाचवण्यासाठी 29 सप्टेंबरला भव्य एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांनी ही दिलेली प्रतिक्रिया आपण पाहू शकता. महाराष्ट्र सरकारने ओबीसी आरक्षणावर गदा घालून अन्याय केला आहे आणि GR काढून 58 लाख बोगस नोंदीच्या आधारे ओबीसी प्रमाणपत्र वाटप केले आहे. याची त्वरित चौकशी करून तो काढलेला GR रद्द करावा, प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यावर त्वरित गुन्हे दाखल करावे, याच्यासह अनेक मागण्यांसाठी दिनांक 29 ऑक्टोबर रोजी 2025 रोजी भव्य जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकणार असून या मोर्चामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर माजी मंत्री विजय वडेट्टीवार, धनंजय मुंडे, छगन भुजबळ, लक्ष्मण हाके यांच्यासह अनेक नेत्यांची उपस्थिती राहणार असल्याने याची पत्रकार परिषद घेण्यात आली आणि जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहावं असे आवाहन करण्यात आलेलं आहे.
संपुष्टात आलं. ती नोंद तुम्ही खरी कस काय धरली? 1950ला संविधान लागू झाल्यावर संविधानामध्ये जो हक्क सामाजिक आणि शैक्षणिक मागास यांच्यासाठी आरक्षण आहे, हे गरिबी हटवायचा कार्यक्रम नवा. 2 सप्टेंबरचा GR एका जातीसाठी 3 जागी आरक्षण, EWS आमचा विरोध नाही, SCBC आमचा विरोध नाही, आणि मराठा समाजाला सोपं प्रमाणपत्र देण्यासाठी व्हावं म्हणून तुम्ही GR करता, म्हणजे कागद काळे करायचा धंदा मागा.
येणाऱ्या 29 ऑक्टोबर रोजी नांदेड येथे नांदेडमधील तमाम ओबीसी भटकेमुक्त बलुतेदार मायक्रो ओबीसी समन्वय समितीच्या वतीने महामोर्चा त्या ठिकाणी ओबीसी एल्गार महामोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या महामोर्चाला मार्गदर्शन करण्यासाठी बहुजनांचे नेते श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर, राज्याचे नेते ओबीसीचे आमचे विजय वडेट्टीवार साहेब, आदरणीय छगन भुजबळ साहेब, आदरणीय धनंजय मुंडे साहेब, ओबीसी नेते लक्ष्मण हाके साहेब, ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे साहेब व इतर सर्व ओबीसी नेते या ठिकाणी ओबीसी महामोर्चाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. या ओबीसी महामोर्चामध्ये स्पष्ट आमच्या तीन मागण्या आहेत. प्रथम मागणी अशी आहे की 2 सप्टेंबर रोजी ओबीसी विरोधी राज्य सरकारनं काढलेला GR हा त्वरित रद्द करण्यात यावा. त्याचबरोबर 58 लाख बोगस ओबीसी नोंदी ज्या घेतलेल्या आहेत त्या त्वरित रद्द करण्यात याव्या. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ओबीसीची, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्राची जातनिहाय जनगणना ही त्वरित सरकारने करावं अशी मागण्या घेऊन ओबीसी भटकेमुक्त सर्व नांदेडमधील समन्वय समितीच्या वतीने हा महामोर्चा आयोजित केला जाणार आहे.
सर, हे जाती जातीमध्ये एक भांडणं लावण्याचं सरकारचं षडयंत्र आहे. काय वाटतं?
राज्य सरकार आतापर्यंत सर्व जाती सर्व जमाती गुन्ह्यागोविंदाने नांदत असताना प्रत्येक जाती जातीमध्ये भांडण लावून ओबीसीमध्ये इथल्या प्रस्थापित समाजाला सर्टिफिकेट देऊन GR काढून राज्य सरकारने इथल्या 60% ओबीसी समाजाचं वाटोळ करण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून राज्याची आणि देशाची व्यवस्था खिळखिळी करण्याचा प्रयत्न चालू आहे. माझा स्पष्ट आरोप आहे की त्या ठिकाणी देशाच्या संविधानामध्ये गोंधळ करण्याचं काम, आरक्षण संपुष्टात आणण्याचं काम हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून करत आहे.